महाराष्ट्र राज्याचे मत्स्य उद्योग व बंदर विकास मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते, जिल्हा सिंधुदुर्ग.
योगासने मानवाला ताणतणाव, आजार यांपासून दूर ठेवतात, निरोगी सक्षम बनवितात. म्हणून योगाला आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. दरवर्षी एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तळेरे येथे अकरावा जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. मानवी जीवनात योगाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे असं सांगत प्रत्येक विद्यार्थ्याने नियमित योगा करून शारीरिकदृष्ट्या निरोगी, मानसिकदृष्ट्या स्थिर आणि बौद्धिकदृष्ट्या प्रगल्भ बनण्याचं आवाहन प्राचार्य अविनाश मांजरेकर यांनी केलं. योगाचं महत्त्व विशद करताना विद्यार्थ्यांनी योगाचा नियमित सराव करून आपलं आयुष्य आनंदी व निरोगी ठेवावं असा महत्त्वाचा संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी चक्रासन, सूर्यनमस्कार, धनुरासन, वक्रासन, शवासन, पवनासन, त्रिकोणासन, कपालभाती, सिंहासन, पद्मासन, पर्वतासन, सर्वांगासन, हलासन, धनुरासन, शीर्षासन आदी योगासनातील आसनांची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांनी या आसनांचा सराव केला. यावेळी प्राचार्य अविनाश मांजरेकर, स्काउट गाईड शिक्षक व योग प्रशिक्षक D C Talekar, P N Kanekar, क्रीडा शिक्षक एन बी तडवी आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
समाधान भाई.